BORAMANI इथं धनेश आचलारे मित्रमंडळाच्या वतीनं सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
सनई चौघडांच्या मंगलसुरात हजारो वऱ्हाडी मंडळी आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत दक्षिण सोलापूर तालुक्यातील BORAMANI इथं गुरुवारी सायंकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांच्या मुहूर्तावर एस व्ही सी एस प्रशालेच्या प्रांगणात आठ जोडप्यांच्या सप्तपदीच्या रेशीमगाठी बांधण्यात आल्या. माजी गृहराज्यमंत्री सीताराम म्हेत्रे यांच्या वाढदिवसानिमित्त पंचायत समितीचे माजी सदस्य धनेश आचलारे मित्रमंडळाच्या वतीनं सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संयोजन समितीतर्फे वधूस मणिमंगलसूत्रासह सौभाग्य अलंकार, शालू तसंच नवरदेवास सफारी पोशाख, हळदीचे कपडे देण्यात आले. यावेळी वधूवरांची गावातून सभाते मिरवणूकही काढण्यात आली. त्यानंतर मांडवात धार्मिक मंत्रोच्चारात मंगलमय अक्षता सोहळा पार पडला. यावेळी काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्यासह उपस्थित सर्व नागरिकांनी नववधूवरास शुभाशीर्वाद देऊन त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. महागाई, दुष्काळी परिस्थिती आणि कौटुंबिक अडचणींमुळे आज विवाह कार्य पार पडणं कठीण जात आहे. नेमकी हीच गोष्ट ध्यानात घेऊन धनेश आचलारे यांनी गोरगरीब कुटुंबातील मुलामुलींचे विवाह लावून देण्याचा उपक्रम हाती घेतला. हा उपक्रम कौतुकास्पद आहे. आचलारे यांच्याकडून सामाजिक ऋण फेडण्याचं काम होत आहे, असे गौरवोद्गार काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांनी काढले.
गावकरी सर्व आचलारेंना साथ देऊन ज्येष्ठ आपलं चन्नमामा वटकी आणि उखेरी सौकार आणि सर्व मिळून म्हणजे इतका म्हणजे ज्येष्ठ वर्य मिळून सर्व युवक लोक आपला वटगे बंधू सर्व त्यांना साथ देऊन हा कार्यक्रम करत आहे. असंच आपलं बृहन्मठ वटगीचं जे आपलं हेडमास्टर जी अतनोरे सरजी सुद्धा या सर्व कार्यक्रमासाठी त्यांनी सहकार केलेले आहे. आपण जेव्हा जे समाजासाठी आपलं मठ सदैव तुमच्या पाठीस आहे म्हणून आपल्या शाळा ग्राउंडामध्ये आपण अवश्य करावं म्हणून पहिल्या वर्षापासून त्यांनी करत आहे. असंच त्यांच्या सेवा समाजासाठी त्यांचं आणखीन आणखीन जास्त जास्त सेवा घडू दे एवढाच आपण सांगत आज जे नवा वधूवर त्यांना सुद्धा उदंड त्यांच्या गृहस्थाश्रम एक चांगल्या रीत्याने जे का आनंद या गृहस्थाश्रम आपल्या घडू ये एवढाच आपण सांगत आपल्या आश्वासनाला पूर्ण.
कारण माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे. समाजाशिवाय तो जगू शकत नाही, वाढू शकत नाही, पुढे जाऊ शकत नाही. कुठलीही व्यक्ती या लहानाचं मोठे होईपर्यंत, विविध पदावर पोहोचेपर्यंत त्याला समाजाचा अनंत असा संस्कार झालेले असते, मार्गदर्शन झालेले असते, सहकार झालेले असते. त्या ऋणातनं कोणी उतराई होऊ शकत नाही. पण फुल फुलाची पाकळी म्हणून आपण समाजाप्रती काहीतरी देणं लागतो, त्या समाजामध्ये आपण काहीतरी भरीव काम करायला पाहिजे, छोटंसं योगदान का होईना आपण द्यायला पाहिजे. या उदात्त हेतूने जे काम करतात त्यांना समाज म्हणून खेळण्याची संधी मिळते असं म्हटलं जातं. आणि ते धनेश आचलारे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मनापासून केलं असं म्हणलं तर ते अतिशयोक्तीचं होणार नाही.
ಖಾಯಂ ಯಾವ ದೋನ್ಶೆ छप्पन ಮಂದಿ ಏನಾರ ಮದುವೆ ಮಾಡ್ಯಾರ ಆತು. ಇದು ಹಿಂಗೆ ಉಪಕ್ರಮ ಹಂಗೆ ವಾರ್ಡ್ ಮೇತ್ರೆ ಸಾಹೇಬ್ ವಾರ್ಡ್ ದಿವಸ ನಿಮಿತ್ತ ಖಾಯಂ ದೇವ್ರ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹೆಂಗ್ ತಗೋತಾರ. ಇದು ಮತ್ತು ಥೋಡೆ ದಿನದಾಗ ಹಿಂಗೆ ವಾಡಸು ಏನ್ ಆಟ ಏನಾದ್ರು ಐಂಶಿ ಮಂದಿ ಮಾಡ್ಕೋತ ಇದೇ ಉಪಕ್ರಮ ದಾಂಡ್ಗೆ ಮಾಡ್ಕೋತ ಹೋಗ್ಬೇಕು. ಈಗ ದೋನ್ ದೋನ್ಶೆ छप्पन ಆಗ್ಯಾವ, ದೋನ್ ಹಜಾರ್ ಮಂದಿ छप्पन ಲಗೆ ಘಾಟಾಸ್ರಿ ಅಂತಂದು ನಾನು ಒಂದ್ ಎರಡು ಮನಗತ್ತ ವ್ಯಕ್ತ ಮಾಡ್ತೀನಿ.
या विवाह सोहळ्यात सहभागी झालेल्या वधूवरास पहिली मुलगी झाल्यास मातोश्री लक्ष्मीबाई मेत्रे कन्यारत्न योजनेअंतर्गत त्या मुलींच्या नावे धनेश आचलारे यांच्या वतीनं अकरा हजारांची ठेव बँकेत ठेवली जाणार आहे. अठरा वर्षानंतर व्याजासह वाढीव रक्कम त्या मुलीला मिळणार आहे, अशी माहिती धनेश आचलारे यांनी दिली.
साहेब, आतापर्यंत तुमच्या वाढदिवसानिमित्त मी तेरा वर्षात आतापर्यंत दोनशे छप्पन जोडप्याचे लग्न आम्ही केलेले आहे. आता आता या आठ जोडप्याचं लग्न आहे आणि सर्व हे आमच्या गावच्या आशीर्वादाने आणि सर्व मित्र परिवाराच्या वतीने सर्वांनी साथ दिल्यामुळं मी आतापर्यंत हे दोनशे छप्पन लग्न केलेलं आहे. आणि आमच्या गावातील प्रत्येक माणूस, मी स्वतः एक साधा ताट ही उचलत नाही, कोण भोजनाची व्यवस्था करतो, कोण जेवणाची व्यवस्था करतो, कोण नवरा नवरीची व्यवस्था करतो, कोण मंडपची व्यवस्था करतो, कोण स्वच्छता करतो. सर्व गावातील मंडळी, सर्व मित्र परिवार, माझ्या घरातील माझी पत्नी, माझी आई, माझी बहीण, माझी वहिनी, भाऊ सर्वांनी मला साथ दिल्यामुळं आणि मित्र परिवाराच्या साथीमुळं मी हे लग्न पार सोहळा पार केलेला आहे. असंच तुमचा आशीर्वाद आमच्या कायमस्वरूपी राहू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
रमेश पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज अभंग, प्राध्यापक राज साळुंखे, माजी सरपंच संजय स्वामी, नागराज पाटील यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती.